नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मार्च 2025 रोजी आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच परभणी या ठिकाणचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस 7775 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7780 रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तिसरी पावती सुपर फरदड 6450 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची बघा, सुपर क्वालिटी कापूस 7700 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7750 रुपये क्विंटल. बघा तसे तिसरी पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7755 रुपये क्विंटलचा दर.